सो नमस्कार, पुन्हा एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय सवतसडा धबधबा. हा चिपळूणमधील फेमस धबधबा आहे आणि याच्यामागं काहीतरी आख्यायिकासुद्धा आहे, ती तुम्हाला इथं आल्यावरच लोकल लोकांच्याकडनं पाहायला मिळेल. सो हा सवतसडा धबधबा तुम्ही एन्जॉय करा. आता कमी पाणी आहे. ला पोचलेलो आहोत. चला आता करूया रूम चेकआउट आणि जिथे आपला कार्यक्रम आहे तिकडे जाऊया आणि भैरवनाथ भैरीच्या दर्शनाला जायचं आपल्याला. चेकआउट केले, आता भैरीच्या मंदिरात निघालो आहे. भैरवनाथ इथे जे मंदिर आहे तिकडे. सो मंदिरात जाऊन आलो की मग जो व्हेन्यू आहे आपला तिकडे जायचं, जिथं दुपारी कार्यक्रम आहे. सो या कालभैरवाच्या मंदिरामध्ये इथले लोक आमचा इथला चॅप्टर किंवा सॅटर्डे क्लब फलावा फुलावा म्हणून गाराणं गायला सांगतायत आणि इथले जे पुजारी आहेत ते गाराणं गात.
सर्व संघटना एकमताने एक जण त्यांच्यामध्ये जी जी काय आपली इच्छित पूर्ण करून जशी आता पाठी शिराशी पाठी कायम सोडून त्यांच्यामध्ये ज्या ज्या.
हे भैरवनाथाचं मंदिर आहे चिपळूणमधलं जुनं, आणि इकडे तुम्ही बघितलं तर नवीन मंदिराचं काम सुरू आहे. पूर्ण जांभ्या दगडामध्ये मोठंच्या मोठं मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे आणि त्याचबरोबर आत लाकडाचं सुद्धा कार्विंग सुरू आहे. सो हे भैरवनाथाचं चिपळूणमधलं होणारं नवीन मंदिर आहे. साधारणतः दीड वर्षामध्ये हे आपल्याला तयार होईल. हो हो ये. सो श्रीमंत केदार सुधाकर साखरे यांचं चिपळूणमध्ये पाऊल पडलेलं आहे आणि आता आदर्श डायनिंग हॉलमध्ये काय काय खायचं ते रिकमेंड करणार आहेत. वडी, लाडू, पेढा, मोदक सगळं आपण तुटून पडणार आहोत.
आणि सत्तर होते.
केदार साखर साखरे आले त्यामुळं खास बेत आहे मोदक. चेहरा बघा कसा खुललेला आहे मोदक बघा. मोदक आल्यावर चेहरा खुललेला आहे आणि सरांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे मोदक बघून.
मोठ्याचं पोट पण आहे, पण मला धास्ती आहे हा दोनपेक्षा जास्त.
हे आहे झुणका, हे मिरगुंड, ही कढी, ही सोलकढी, लोणचं, लिंबू, कोशिंबीर, शेंगा, वांग, हे काय हा झुणका, ही दाल खिचडी, दाल खिचडी आणि हे आहे गुलाबजाम. बाप रे, गावरान थाळी सगळ्यांनी सगळ्यांनी आळीबळी गुपचळी करून खायला सुरुवात केली आहे. आणि हे गालगुंड.
चेष्टाला आहे सर. जेवण मस्त झालेलं आहे गावरान थाळी आणि दोन्ही डोळ्यावर जेवण दिसत आहे. सो जरा अर्धा तास का होईना वामकुक्षी घेतल्याशिवाय बोलायला काय आठवणार नाही.
पाच मुलं खाल्लेले आहेत.
सरांनी पाच मोदक खाल्लेले आहेत तरी सुद्धा फिट आहेत. सरांच्याकडनं शिकायला पाहिजे पाच मोदक खाऊन कसं फिट राहायचं. आज दहा खाल्ले, दहा, सॉरी मी पाच.
दहा मुलं घरी खाल्ले.
सो सर आज गिर्यारोहण रोहण करून आले आहेत मस्त, त्यामुळे जेवण गावरान जेवण जेवत आहेत. सर सावकाश होते एकदम. तर चला गावरान थाळी आता बोलायला लागलेली आहे, करूया आराम. ज्या कार्यक्रमासाठी आलोय चिपळूणच्या, तो कार्यक्रम तिसरा वर्धापन दिन चिपळूण चॅप्टरचा. शंभरपेक्षा जास्त लोकांची उपस्थिती आहे आणि कार्यक्रम जोरदार अरेंज केलेला आहे. स्टॉल्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो चिपळूणचा कार्यक्रम पार पडत आहे आणि छानपणे पार पडतो. प्रोग्राम पार पडलेला आहे. इथले मीटिंग संपन्न झाली आहे. आता आपण निघालो आहोत कोल्हापूरला. कोल्हापूरला हॉटेल सयाजीला मुक्काम आहे. सो निघूया हॉटेल सयाजी कोल्हापूर. जाताना दोन तास आपल्याला लागणार आहेत. सो चला निघूया कोल्हापूरकडे आणि बाय बाय करूया. तर चिपळूणवरून येताना आम्हाला बरेच लोकांनी सल्ला दिला की थोडाफार रस्ता खराब आहे, काही लोक म्हणजे जास्त रस्ता खराब आहे. सो आम्ही कन्फ्यूज झालो होतो की नक्की किती रस्ता खराब आहे. पण आता अनुभवल्यानंतर कळतं आहे की रस्ता खूपच खराब आहे, रस्त्याचं काम चालू आहे. आणि कुंभार्ली घाट ठीक आहे, पण तुम्ही जर कोयनानगर ते पाटण जो मधला रस्ता आहे त्याचं पूर्णपणे काम चालू आहे. सिंगल रोड ओपन आहे आणि रात्रीचे ट्रक वगैरे येत असतात, त्यामुळं रस्ता खूपच खराब आहे. साधारणपणे हा रस्ता नवीन होईपर्यंत या रस्त्यानं येणं टाळा. पाटण मार्गे कुंभार्ली घाटातून आलो. रस्ता प्रचंड खराब आहे, प्रचंड खराब आहे. सो तुम्ही कधी येणार असाल, कुणी चिपळूणवरून कराडला वगैरे यायचा असेल तर हा रस्ता अजिबात चूज करू नका, प्रचंड खराब आहे. तीन तास अक्षरशः सगळ्या सगळे हाडं खिळखिळी झाले. सो प्रचंड खराब रस्ता आहे. एका ठिकाणी थांबलो आहे सी एन जी भरायला पाटणच्या पाटणमध्ये. सो आता इथून पुढं जाऊन अजून सुद्धा इथला पण रस्ता काही खूप चांगला आहे असं काही नाही आहे. सो चला जाऊया पुढे आणि जेवण करूया. सो हॉटेल आपण शिवराज आहे कराडजवळ, अख्खा मस मसूर स्पेशल, तिथे थांबलेलो आहे जेवायसाठी. समोर त्यांनी ए सीसाठी वेगळा हॉल केलेला आहे. आपण नॉन ए सीमध्ये बसणार आहोत आणि जेवण करून कोल्हापूरला निघणार आहोत. शिवराज ढाबा कराड. शिवराज ढाबा कराड इथे थांबलेलो आहे जेवायला. रात्रीचे साधारणपणे अकरा वाजलेले. अख्खा मसूर स्पेशल शिवराज ढाबा. चला बसूया जेवायला आणि खाऊया अख्खा मसूर.
सो तुम्ही जर इथे आला असाल तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी फुलांची रांगोळी आणि कराडचं वैशिष्ट्य आणि शिवाजी महाराज जेवायला बसलेत हे तुम्ही पहिल्यांदा इथे पाहू. हे आहे हॉटेल शिवराज कराडचं, जिथं अख्खा मसूर स्पेशल आणि याच्या आता बरेच ठिकाणी आउटलेट निघालेले आहेत, बरेच ठिकाणी फ्रँचायझी आहेत का काय मला माहीत नाही. सो ताव मारूया अख्खा मसूरवर शिवराज. सो मागवला आहे अख्खा मसूर, इथली स्पेशल रोटी. हे आहे अख्खा मसूर, सो मीडियम, त्याबरोबर दही आणि छानपैकी त्याच्यावर आम्ही ताव मारतोय. एकच रोटी जाईल. मस्त जेवण झालेलं आहे. आता इकडे मागं केदार साखरे आमचे मित्र पान देत आहेत, पान. <laughs> सो केदार साखरेने दिलेलं पान मानाने खाऊया. मस्तपैकी सिल्वर फॉईलमध्ये पॅक केलेलं पान गार गार दिलेलं आहे केदार साखरे यांनी. तर चलूया, मारूया ताव पानावर. सयाजीला पोहोचलेलो आहे. चेक इन प्रोसेस चालू आहे. सातशे बावीस नंबरची रूम आहे. आज जाऊया आणि करूया विश्राम आणि चला. सो आलेलो आहे रूमवर. रूम आता दाखवत नाही, सकाळी दाखवतो. सो इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.